इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
कोल्हापूर येथील श्रीदेव ज्योतिबा देवाच्या मूर्तीचं पुरातत्व विभागाच्या वतीनं जतन संवर्धन केलं जाणार आहे. त्यानिमित्त देवाच्या मूळ मूर्तीचं दर्शन 7 ते 11 तारखेपर्यंत बंद राहील, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव सुशांत बनसोडे यांनी दिली. भाविकांच्या सोयीसाठी उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. श्री ज्योतिबा देवाची मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापक समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी मूर्तीची पाहणी करण्यासाठी पुरातत्व विभागाला कळवलं होतं. त्यानुसार पुणे पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालकांसह अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी केली. त्याबाबत अहवाल मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी मूर्तीचे संवर्धन प्रक्रिया करण्याची सूचना केली. या अहवालावर कार्यवाही करत विभागाच्या वतीनं 7 ते 11 तारखेपर्यंत मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करण्यात येणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.